आमदार रोहित पवार यांनी नुकत्याच घेतलेल्या मोर्चामध्ये भाजपावर जोरदार टीका केली होती. त्यांच्या या वक्तव्यावर आता भाजपाचे आमदार संजय केनेकर यांनी थेट प्रत्युत्तर देत पवार कुटुंबावरच निशाणा साधलाय. केनेकर म्हणाले, रोहित पवार यांनी आधी आपल्या घरात डोकून पाहावे. शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसला, गोपीनाथ मुंडे यांचे घर फोडले आणि अजितदादांना संपवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांनी साथ सोडली. रोहित पवार यांना बोलायचा नैतिक अधिकार नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आज मोर्चेकऱ्यांनी जो मोर्चा काढला महाविकास आघाडींनी, खरं तर निवडणूक आयोगासारख्या घटनात्मक संस्थेचा अपमान करणं सातत्यानं महाविकास आघाडी करत आहे. यांना विकासावर आणि विकास आराखडा देण्यावर बोलण्यात यांच्याजवळ काही नाही आहे. आणि त्यामुळं या मोर्चाच्या बाबतीत रोहित पवारांनी वक्तव्य केलं की भारतीय जनता पार्टी मित्र पक्षांना संपवण्याचं काम करतं. रोहित पवारांनी आपल्या आजोबाचा इतिहास पहिले चाळावा. खरं तर रोहित पवार सारखं वक्तव्य अर्ध्या हेळकुंडाने पिवळं झालेलं व्यक्तिमत्व आहे. उगाचच आपल्या अक्कल पाजळण्याचं काम करत असतं. परंतु या रोहित पवारांना माहीत नाहीये या राज्याचं धुरंधर नेतृत्व स्वर्गीय आपले वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम आपल्या आजोबाने केलं. दुसरं स्वर्गीय धुरंधर नेतृत्व गोपीनाथ मुंडे सारख्या व्यक्तिमत्वाचं घर फोडण्याचं काम सुद्धा केलं. हे आपल्या आजोबाची संस्कृती आहे, ही रोहित पवारांनी जाण जाणून घेतली पाहिजे. रोहित पवारांना याच्यावर बोलण्याचं काही अधिकार नाही. खरं तर रोहित पवारांनी आपल्या घरातही डोकून पाहिलं पाहिजे. अजित पवारांसारखं धुरंधर नेतृत्व आपल्याला सोडून गेलं, त्यालाही संपवण्याचा प्रकार तुमच्या आजोबाचा होता, हेही तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अहो, जेव्हा स्वतःच्या घरात वा तुम्ही असे वागू शकतात स्वतःच्या लोकांबाबत, तर तुम्ही काय आम्हाला ज्ञान पाजळता? कधीच भारतीय जनता पार्टीनं कोणत्याच मित्र पक्षाचा घात केला नाही, मित्र पक्षाला संपवण्याचं काम केलं नाही. अवैध महायुतीत असणारे आम्ही सातत्याने लोक आहोत आणि त्यामुळे रोहित पवार हा आपल्याला बोलायचा अधिकार उरलेला नाही.